बघा ते पालतू मस्तपैकी. आईला खेकडे खाऊ खेकडे. बघा मस्त कुरकुरीत मित्रांनो, आपण जे काल गेलेलो बघा जंगलामध्ये खेकडे आणायला, तर मित्रांनो ते खेकडे आणलेत आम्ही, ते त्याची आज भाजी करू आपण मस्तपैकी. म्हणजे मी नाही, बायको बनवणार आहे, एकदम झणझणीत गावठी पद्धतीची. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. बिटू चल आपले बेलकडा साफ करू, चल भाजी करायची ना आज, मम्मीच भाजी करीत ना. आणि इकडे मस्तपैकी बसले मोबाईल घेऊन ना मम्मीचा. चल बरं, चल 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 ना बघायला चल. बायको टीव्ही बघते, चल साफ करू ये. बघा कालचे खेकडे हे बघा, यातले सकाळी मेले, आता पण मेलेत का काय, जास्त उरले ना बे. बघा त्याचं मस्त आपण पेंदे वगैरे काढू ना, मस्त फ्राय करू. म्हणजे बायकोला फ्राय करायला सांगू, बघू ती कशी बनवते. तर तेलकट खाला दुपारी मस्तपैकी खेकडे साफ करून घेतले. बघा चिल्लूभर आहेत ते चटणीसारखी. बघू आता मस्तपैकी बायको फ्राय करते. हे आपला साधी पद्धतीने हळद, तिखट, लाल तिखट, मीठ,
लाल तिखट, मच्छी मसाला,
काय मसाला आहे,
मच्छी मसाला, मच्छी फ्राय मसाला,
मच्छी फ्राय मसाला, गरम मसाला, एवढे मसाला टाकून ना मिक्स लाला करायला. म्हणजे सगळ्याला भेदला पाहिजे ते मस्तपैकी, आणि नंतर फ्राय करणार ते. तेल तापले बघा आता ते मस्तपैकी आपण
रस्सा,
तापले तेल बघा. आता खेकडे यावरती टाकायला लागले मसाला वगैरे लावून ना. बघा मस्तपैकी भाकरीचा खाऊ.
झाकून ठेवूया आता थोडा वेळ.
थोडा वेळ ढाकून ठेवू दे. बघा ते पालतू मस्तपैकी. आईला काय तुटला तर काय.
ते हे झालं ना,
बघा एकदम झणझणीत झालंय, वास पण मस्त येतोय,
तिखट तिखट.
तिखट तिखट आणि एकदम कुरकुरीत.
परत त्याला झाकून ठेवू थोडं
जरा परत ढाकून ठेवू दे, पालतू परत ढाकून ठेवू
शिजाय.
शिजायला. बहुतेक आपलं खेकडा फ्राय झालेलंच आहे. अशी काय तुम्ही खेकडा फ्राय केलेली आहे का कधी? जंगलात जायचं, तिथे एखाद्या ओलात वगैरे जायचं, छोटे छोटे खेकडे आणायचे बेलकडे, त्याचं मस्तपैकी पेंदच घ्यायचं, ती कवटी वगैरे टाकायचे असे की पेंद, आणि त्याचं इथे फिंगडे शिंगडे घ्यायचे आणि मस्तपैकी पशी बनवायची. आम्ही कधीही बनवतो. बघा आपली खेकडा खेकडा फ्राय झाली, खोकला आला, नाकात घुसला वास. बघा मस्तपैकी कुरकुरीत झाले, क्रुम क्रुम खायला मजा येईल.
बस ना.
पण ते जास्त पाहिजे होते आणायला, एका दिवशी जाऊ जास्त आणू आणि भर मस्तपैकी खाऊ. बस उतराव. आज संध्याकाळचा मेनू बघा, आज जाम खाऊन रावण होणार आहे, <laughs> रावणासारखा खाणार आहे. बघा आजचा पदार्थ किती, इकडे चिकन, मच्छी, मटन, खेकडा फ्राय आणि इकडे खुबे वगैरे असे मिक्स, कोंडा, इडली आणि ही याला काय सांगतात,
पाणी घेऊन बाटली घेऊन जा. खीर चावलाची.
खीर चावलाची, इकडे पुरी, एवढा सर्व आहे. आज खाऊन खाऊन राखोच व्हायचं आहे. <laughs> आज मित्रांनो कसं आहे, आमच्या इकडे ते आज पितृ अमावस्या साजरी झाली ना, म्हणजे ते आमचे आजोबांना घास घातला ना, त्याच्यासाठी एवढं पदार्थ बनवलंय. हेच मी आज अख्खा दिवस नव्हतो, आता संध्याकाळी आलो, कामावर गेलो तिकडे आज ग्रामसभा होती, सर्वांची योजना सर्वांचा विकास याच्याबद्दल विशेष ग्रामसभा होती 2 ऑक्टोबर रोजी. जे 75 वर्ष झालेत ना म्हातारे, त्यांचा सत्कार केला आणि झाडं लावली. ते लेट आलो म्हणून हे दुपारचं सगळं हे आत्ता लावलं खायला आम्ही. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.
Mummy, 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 mummy.
खेकडे खाऊ, खेकडे बघा मस्त कुरकुरीत खेकडे.
खा ग.
खेकडा फ्राय मस्त झालाय, बायकोने भारी बनवलं एकदम मस्त झालाय.